इंद्रायणीचं पसायदान. तेरा जानेवारी. धिरक तिरख तिरख धिरक. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक किमया संतोष मुळावकर. तबल्याची मैफल जमलेली, बोल झकास लागलेला, ताल फरमास जमलेला, इतका की ताल त्याच्या बोलात समाधीस्थ झालेला. ही मैफल की समाधी, की मैफिलीतली समाधी की समाधीतली मैफल, हे प्रश्न की त्याच तबल्याचे बोल, हे समाधी आणि मैफिलीचं एकत्र होणं, ध्वनीचं संगीतात परिणत होणं. ह्या परिणतीला मांगल्याचा उदात्त स्पर्श आणि ह्या मांगल्याला पावित्र्याचा उन्नत स्पर्श. धीरक धीरक. केवढी सहज द्रुतलय. जेवढी सहज तेवढीच सुंदर, जेवढी सुंदर तेवढी उत्कट. नादब्रह्माच्या परतत्वाला उदात्त, उन्नत, उत्कट स्पर्श. जेवढा उदात्त, उन्नत, उत्कट तेवढाच विनम्र. ह्या उत्कट विनम्र स्पर्शात पिंपळ पानांची सळसळ दाटलेली, भरून आलेली. धीरक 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 धीरक. द्रुतलयीत निर्मळ जलप्रवाहाची नितळ खळखळ. घरून निघालेले जलप्रवाह पुन्हा घरी परत चाललेले, घराच्या ओढीत हरवलेले, एकमेकांना घरच्या आठवणी सांगत असलेले, आठवणींची लड उकललेली आणि उलगडलेली. धीरक धीरक. ह्या बोलात सगळ्या आठवणी दाटलेल्या. त्या आठवणीत सगळ्यात पुढं लहानपणच्या आठवणी असलेल्या, लहानपणच्या आठवणीत सगळ्यात पुढं शाळेच्या आठवणी असलेल्या, पंधरा ऑगस्टच्या मिरवणुकीतल्या, जोराजोरात भारत माता की जय म्हणत असलेल्या, शाळेतून घरून निघालेली मुलं पुन्हा घरून शाळेत परत चाललेली, एकमेकांना शाळेतल्या घराच्या आणि घरातल्या शाळेच्या आठवणी सांगत असलेली. धीरक धीरक. ती त्याच्याशी आणि तो तिच्याशी बोलतोय, अगदी मनातलं, मनातल्या मनातलं. आठवणीतला पक्षी आकाशात फडफडतोय. धीरक धीरक. आई आपल्या लेकराशी बोलते. बोलता बोलता आईला पान्हा फुटतोय. तिच्या डोळ्यातलं पाणी तिच्या पान्ह्यात शिरतंय. धीरक धीरक. कधी नव्हे ते आज आई बाबा एकमेकांशी बोलताहेत. आजपर्यंत बोलायचं राहून गेलेलं, पुढं न बोलता येण्यासारखं. धीरक धीरक. तव्यावर आईच्या हातावरची भाकर पडते. भाकरीच्या पिठाळ ओल्या स्पर्शानं तवा आनंदाने नाचायला लागतोय.
धिरक धिरक. आहारावरच्या भाकरीला पोपडा सुटलाय. धिरक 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 धिरक. द्रुतलय. केवढी द्रुत! या द्रुतलयीत अथांग सागराचा अपार गाज, हवेची निरागस प्रसन्न भिरभिर, पावसाची रेशमी रिमझिम, घरावर टपकत असलेली, अंगणात पाकुळी होत असलेली. धिरक धिरक तीरख तीरख धिरक तीरख तीरख धीरक. मृदंग तबला झाला तर असाच दंग होईल का? पखवाज तबला झाला तर असाच रंग चढेल का? ढोलकी तबला झाली तर असाच ढंग खणकेल का? बासरी तबला झाली तर असाच संग रिमझिमेल का? हार्मोनियमचा तबला झाला तर सारेगम पधनिसा हे स्वर धीरक तीरख येतील का? वीणेच्या तारांचा तबला झाला तर? झाला नव्हे, होतोच आहे. सरोद, सांज, लेझीम, फिडल, डफ, खंजिरी, ढोल, बँजो, बँड सगळ्याच वाद्यांचा तबला होतोय. होतोय नाही, झाला आहे. धीरक धीरक तीरख तीरख धीरक तीरख तीरख धीरक तीरख धीरक धीरक तीरख. आकाशातली वीज इथं कडाडते आहे. ढगढगांचं वादन इथं करत आहेत. ही मैफल आहे तीरखवाची. उस्ताद कालेखांसमोर ही हजेरी लागते आहे. कालेखांना राहवत नाही. कसं राहावेल? त्यांच्यातलाही तबला तेच बोलतोय मघापासून. तबला उत्स्फूर्तपणे बोलून जावा तसे ते बोलून जातात. अरे भाई, ये तीरखवां नहीं, ये तो धीर कवां है. क्या बात है. तीरख तीरख धीरक धीरक. सगळ्यांच्या टाळ्यांमधला तबला कडाडतो. तीरख तीरख धीरक धीरक. नंतरच्या सगळ्याच मैफिलींची अशीच चढती कमान. आपलाही तबला व्हावा आणि धीरकवाच्या बोटाखाली जावा असं प्रत्येक वाद्याला वाटतंय. चुंबळीतल्या तबल्याची छाती तेवढीच फुगते. धीरकवाच्या मैफिली कधी संपूच नयेत असं सगळ्यांना वाटतं. अशाच उत्कट क्षणी धीरकवांचं थिरकणं थांबतं. मैफल संपल्याची चुटपुट प्रत्येकालाच लागते. तेरा जानेवारी एकोणीसशे शहात्तरला धीरखवां तबल्याला अलविदा म्हणत हे जग सोडून जातात. तबल्याच्या डोळ्यात तेच बोल पाणावतात. धीरक तीरख तीरख धीरक.